धाराशिव तालुक्यातील मौजे मेडसिंगा येथे हरिभक्तपरायण श्री समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्था येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अनेक मान्यवर महाराजांनी आपली कीर्तन व प्रवचनाची सेवा सादर केली. काल्याचं कीर्तन युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण आत्मानंद उर्फ प्रतीक दादा सूर्यवंशी यांचं झालं. यावेळी त्यांनी आपल्या सुश्राव्य वाणीनं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. त्यांनी अनेक उदाहरण देत सर्वांना जागीच खिळवून ठेवलं.
श्रीकृष्ण मी डोळे भरून पाहिलाय. आणि श्रीकृष्ण वाढू लागलेले आहेत आणि पाचवा दिवस उजडला. श्रीकृष्णाचा जन्म होऊन कितवा दिवस उजडला? पाचवा दिवस. आणि पाचवा दिवस उजाडल्या उजाडल्या काय झालं? एक बाबा भेटायला आला. कोणाला भेटायला? महादेव भेटायला आले. जटाधारी, पूर्ण राख लावलेली आहे अंगाला, अगदी एक एखाद्या भिक्षू सारखा वेश. बघितल्या बघितलं असं थरथर कापावं माणसानं, असा वेश करून कोण आलेले आहेत? तर महादेव श्रीकृष्णाला भेटायला आलेले आहेत. नंदराजाच्या दरवाजात आलेले आहेत आणि म्हणतात, अलख निरंजन भिक्षाम देही. आणि ऐकून दासी आलेली आहे बाहेर. दासी बाहेर आल्यानंतर विचारते की महाराज काय भिक्षा देऊ? महाराज म्हणतात की मला तुझ्याकडून भिक्षा नकोय आणि जा तुझ्या मालकिनीला घेऊन ये. दासी तशीच पळत आतमध्ये गेली. यशोदा मातेला म्हणते की माते, बाहेर कोणतरी मोठा साधू आलेला आहे, लयच डेंजर दिसायला बाबा, काय करा तर आता तुम्हीच जाऊन भेटा त्यांना. यशोदा माता येतात, बघतात ते महादेवाचं रूप आणि त्याही घाबरून जातात. मग घाबरत घाबरत विचारतात की महाराज काय भिक्षा पाहिजे आपल्याला? मागा, जे तुम्ही मागाल ते मी देते. त्यावेळेस तो भिक्षू म्हणतो की मला कोणतीही भिक्षा नको, मला काय करायचंय, जो तुझा मुलगा झालेला आहे ना, मला त्याला पाहायचंय, त्याला घेऊन ये बाहेर. यशोदा माता विचार करू लागल्या की आधीच बाबा असलं दिसतंय, कुठून स्मशानातून का कुठून उठून आले माहित नाही, जर आपल्या लेकराला काय झालं तर. आता तर माझं लेकरू पाच वर्ष पाच महिन्या पाच दिवसाचं आहे हो, पाच दिवस झाले तेवढं कवळ लेकरू आहे माझं, त्याला कसं घेऊन येऊ यांच्यासमोर, काय झालं तर. आईची माया आहे ती. आणि यशोदा माता म्हणू लागल्या की बाबा काय केलेलं आहे, माझं लेकरू आत्ताच झोपलंय, आत्ताच झोपलंय, आता काय तुम्हाला भेटायला आणू शकत नाही. मधला बाबा काय साधा होता काय, ते आत्ताच झोपलं म्हणले घेणं रडायला चालू केलं.
आणि याचं रडणं काय साधं होतं काय, जरी आत असलं तरी बाहेरपर्यंत त्याचा आवाज येत होता. मग जसा याचा रडायचा आवाज आला तसं महादेव काय म्हणले, ते तर रडायले, जागा आहे, त्याला घेऊन या. त्याला घेऊन या म्हणल्यावर आता कसं बस, यशोदा माता आतमध्ये गेल्या, आतमध्ये जाऊन रूम मध्येच बसल्या आणि विचार करू लागले आता काय करावं काय करावं. तेवढ्यात नंदराजा आलेले आहेत. नंदराजा बघतात तर दारात साधू, दारात स्वामी उभारलेले आहेत. तर ते विचारतात की महाराज काय झालं, काय पाहिजे आपल्याला? तर नंदराजाला हे तेच सांगतात की काय कर, तर तुझ्या आता जन्मलेल्या मुलाला घेऊन ये, मला त्याला बघायचंय. नंदराजा पण विचार करू लागले, असलं रूप आता कसं करावं, आणि शेवटी आता पर्याय नाही, महाराजच आहेत सांगितलं तर. आणि हे काय बाबा रडायचं बंद करणार. शेवटी उचललं भगवंताला यशोदा माते आणि घेऊन आले. आणि जसं भगवंताला भगवान शिवाच्या समोर आणलेला आहे आणि हरे आणि हराची भेट झालेली आहे, दोघांचे डोळे एकमेकांना भिडलेले आहेत, तसं भगवंतानं रडायचं बंद केलं आणि दोघांनी एकमेकाकडे बघून काय केलेलं आहे, स्मित हास्य केलेलं आहे आणि भगवान शिव आशीर्वाद देऊन आपला निघून गेलेला.
समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्थेचं मूर्ती प्रतिष्ठापनेच्या वर्धापन दिनानिमित्त हे सलग अकरावं वर्ष आहे. याप्रसंगी पंचक्रोशीतील असंख्य भाविक मंडळी उपस्थित होते. हरिभक्तपरायण गुरुवर्य माऊली महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संपूर्ण फडकरांच्या उपस्थितीमध्ये या कीर्तन सोहळ्याचा समारोप झाला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.